तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षद, तुम्ही बघताय Smita's Kitchen. तर हा आमचा सहावा व्हिडिओ आहे आणि आमच्या सहाव्या व्हिडिओची डिश आहे भरलेलं वांग. चला आता याचे साहित्य बघू.
तर साहित्य आपल्याकडे भाजलेले शेंगदाणे, वांगी, लसूण, आलं, टमाटा, कांदा, कोथिंबीर आणि चिंच. आणि मसाल्यामध्ये आपल्याकडे धनिया पावडर, कांदा मसाला, मिरची पावडर आणि हळदी पावडर. तर आपण पहिलं वाटूया. शेंगदाणे टाकायचे भाजलेले, लसूण, आमसूल, कोथिंबीर आणि मसाले आपल्याला टाकायचे. पहिलं आहे धनिया पावडर, दुसरं आहे कांदा मसाला. आणि हळद. आणि यो आहे मिरची पावडर. आता ह्याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ह्यात तुम्हाला पाणी टाकायचं नाहीये, ह्याला तुम्हाला सुक्कच वाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच की तुम्हाला सुक्कं कसं वाटायचं आहे. तर बघा, कढईमध्ये तेल टा तापतंय आणि त्यात तुम्हाला टाकायचं आहे जिरं, कांदा मसाला, चांगला कांदा लाल होऊन द्यायचा आहे. तवर आपल्याला वांगी भरून घ्यायची आहे. बघा, वांगी अशी प्लसच्या साईडने कापून घ्यायची आहे. हे बघा, कोरडा मसाला आहे असा. मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि आपल्याला सगळी वांगी भरून घ्यायची आहे.
कुणाला कुणाला भरली वांगी आवडतात ते कॉमेंट करा. कांदा लाल झालाय आणि त्यात तुम्हाला टाकायचे टमाटे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि टमाटा सॉफ्ट होण्यासाठी त्यात तुम्हाला टाकायचे मीठ. हे बघा, तुम्हाला सांगितलेलं बघा, असा कोरडा मसाला व्हायला पाहिजे. ओके, तुम्हाला बिलकुल पाणी नाही टाकायचं याच्यात. कांदा मस्तपैकी लाल झालाय आणि टमाटा पण सॉफ्ट झालाय. आता त्यात तुम्हाला टाकायचं आहे वाटण. आणि त्यात तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हो का, मस्तपैकी मसाला शिजलाय. आणि आता त्याला तेलही सुटलंय. तर आता त्यात तुम्हाला टाकायचे आहेत वांगी.
आणि मग त्या त्याच्यात तुम्हाला अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला दहा पंधरा मिनिटासाठी झाकण लावून टाकायचं आहे. हे बघा, त्याला मस्तपैकी असं तेल सुटलंय आणि मस्तपैकी असा वास येतोय. हे बघा, वांग पण शिजलंय. आणि त्यात तुम्हाला टाकायचे कोथिंबीर. हे बघा, वांग एकदम मस्त शिजलंय. ते असं झालंय आणि ग्रेव्ही सुद्धा मस्तपैकी थिक झाली. हे बघा. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तू आणि टाईप करा की नेक्स्ट नेक्स्ट भाजी कोणची बनवायची. बाय.